आताच्या आता मला दोन चार पाच सहा सात आठ पोरं पाहिजे तुझ्याकडून.
काय?
नमस्कार प्रेक्षकांनो, आमचे एपिसोड कसे वाटतात? शंभर टक्के आवडतच असतील. चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की एपिसोड तुम्हाला वाटतात कसे. धन्यवाद.
सरपंच, तुम्ही मला मागं म्हणले होते ना दोन तीन महिन्यांनी तुला मराठी शाळेवर शिपाई म्हणून लावतो.
काय बंडू?
झाले दोन तीन महिने, मग आता लावा ना तिथं शिपाई म्हणून मराठी शाळेवर.
अरे बंडू, तुला तिथं लावता येईल शिपाई म्हणून, पण आता ती शाळाच बंद पडायला आली रे.
का हो सरपंच?
मग काय आता ते पटसंख्या झाली कमी, पोरच नाही शाळेमध्ये. आता सरकारचं धोरण आहे, जिथं पोरं नाही तर तिथं मग त्या शाळा बंद करायच्या. आता शाळाच बंद झाल्यानंतर मग तू कसं काय तिथं शिपाई म्हणून काय करणार? तू नुसतं काय जाळायला जाणार आहे का?
आयला सरपंच, आता पोरं आणायचे कुठून बाबा शाळेला?
अरे तोच तर प्रश्न आहे ना. सरांची आणि माझी कालच मीटिंग झाली. सर म्हणले एक पाच पंचवीस पोरं जरी आली ना आपल्याकडं तरी आपली शाळा चांगल्या पद्धतीने चालू राहील. आता तेच चाललंय नियोजन की बा आता हे पोरांचं करायचं काय.
सरपंच, आपल्या मराठी शाळेत पोरं आले शाळा चालू राहणार ना?
अरे शंभर टक्के.
सरपंच तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे ना कशा बिन कुठून बी पोरं जमा करतो. हा,
ए अरे इकडे. अरे पण तू पोरं आणणार कुठून?
तुम्हाला काय करायचंय सरपंच, पोर येण्याशी मतलब ना.
हा.
हा, पण मी शिपाई फिक्स आहे ना?
अरे पोरं जर आली शाळा चालू राहिली ना, तुला शिपायाच्या युनियनचा अध्यक्ष करतो ना.
जमलं, पण कसा दिसतोय इन बिन
अरे भारी टाकाटाक दिसतोय.
बघा आता पोरं कसे जमा करतो मी.
जर पोरं आली शाळेमध्ये शाळा चालू राहिली तर बरं आहे.
ला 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 ला.
ए गोळ्या थांब रा,
काय रे बांड्या,
तुझं लग्न होऊन किती वर्ष झालेत?
माझं लग्न होऊन दोन वर्ष झाले.
कितीत पोरं तुला आणि कुठे आहेत तुझे पोरं?
अरे दोन वर्ष झाले आता तर अजून चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे ना. तू काय लगेच अं, पोराच्या माग लागलाय माझ्या.
ए बघ, मला काही सांगू नको काय नको, मला आताच्या आता तुझ्याकडून दोन पोरं पाहिजेत.
अरे त्याला अरे तू पो- पोरं असं मागू राहिला जस काय खोबरं मागू राहिलाय. पोरं काय आत्ताच्या आत्ता भेटत असतील काय?
हम्म.
आणि तुला कशाला पोरं पाहिजेत?
ते आपली गावातली शाळा बंद पडायली त्याच्यासाठी पाहिजेत पोरं. मग शाळा जायला पोरं तर पाहिजेत का नाही गावातल्या?
हे बघ बांड्या, मला पोरं झाले ना मी आपल्याच गावातल्या शाळेमध्ये टाकणार आहे. तू काय लोट घेऊ नको.
तू देणार आहेस का नाही मला सांग.
तुला पोरच पाहिजे ना?
हा
एक काम कर, जा माझ्या बायकोला जाऊन भेट आणि तिला सांग.
सांगतोच तिला मग.
हा जा सांग.
मग आपली शाळा वाचली पाहिजे.
पोरं मागात आहे.
काही करेल मी पण शाळेची पटसंख्याच वाढीत असतो आपण. हा ए कर ना इकडे.
हे पाट्या काय रे?
किती पोर आहेत तुला?
अरे तू डोक्या बिक्या पडला गेला का? मग अजून लग्न नाही झालं, लगेच कुठून पोर पाहिजेच की ब्या?
बरं एक काम कर, दोन दिवसांनी तुला पोरगी बघायला जाऊ, लग्न कर, लगेच चार दिवसांनी मला चार पोरं दे.
अरे बाड्या, आता मला लग्नच नाही करायचं.
लग्न नाही करायचं मग दत्तक घे ना दोन चार पोरं.
मग तुला काय करायचं पोरांचं?
तुला लग्न नाही करायचं मग कशाला विचारायला लागला?
नाही.
हं?
ए बाड्या, आज नको डोका जा पळे. ए, लय.
भावकी तुमच्यामुळे माझं लय नुकसान झालंय गडे.
काय काय नुकसान झालं माझ्यामुळे?
एक तर मी लग्न केलं नाही, पण तुम्हाला लग्न करायला काय झालं होतं?
मी लग्न केलं नाही म्हणून नुकसान झालं असं कसं?
अहो तुम्ही लग्न केलं असतं तर तुम्हाला आता चार पोरं असते आणि ती चार पोरं आपल्या गावातल्या शाळेत असते आणि मी आज नोकरीवर असतो, पगारीवर, गावच्या शाळेवर शिपाई म्हणून.
हा. आयला मग आता नाही झालं, मग मी काय करावं त्याच्यामध्ये?
काय राव तुम्ही भावकी,
एक काम करतो, लवकरात लवकर लग्न करतो, पोरं झाली की आपल्या गावच्या शाळेतच टाकणार आहे मी, दुसरीकडे कुठं नाही टाकणार.
आता कवा तुमचं लग्न होणार, कवा लेकर होणार आणि कवा ती शाळेत जाणार आणि मी कवा नोकरीला लागणार? हे अरे म्हातारा व्हायचो मी तवर. हा नाही?
हे सगळ्या गोष्टी टाइम लागणारच आहे ना, लगेच थोडी होणारी गोष्ट आहे.
काय रे बंड्या?
बाहेर ये आशू.
अरे एवढ्याने काय ओरडतोय, काय आलं?
आलीच का आयशू?
हं
आताच्या आता मला दोन चार पाच सहा सात आठ पोरं पाहिजे तुझ्याकडून.
काय?
अगं म्हणजे तिकडे काय करायचं तिकडं नवऱ्याला सांग काय कर, पण मला दोन चार पोरं दे आताच्या आता तू.
अरे पण कुठून देऊ मी? काय घरात लपून ठेवलेत काय पोरं? नेमकं काय आहे, काय आहे? नीट मला सांग काय झालं?
आपल्या गावातली शाळा आहे का बंद पडायली?
हा
अगं पटसंख्याच नाही तिथं, मग मग त्याच्यासाठी पोरं पाहिजे तर.
बर, असं म्हण ना सरळ सरळ.
हम्म
शाळेत पोरांना ऍडमिशन द्यायला पोरं आहेत का बघ, असं म्हण ना जरा व्यवस्थित.
हम्म मग तेच म्हणलं ना, दे काही कर तू, पण मला पोरं तिकडे तू.
हं. अरे पण आता का असं अचानक कुठून बंड्या पोरं हे न ते न.
तिकडे पाहुण्या रावळ्याच्या अण्णा इकडे सांभाळायला. हा
हा, तसं माझ्या बहिणीचे आणि भावाचे पोरं आहेत बर का, आणि जाऊबाई पण माझी, तिचे पण आहेत पोरं. मी काय करते त्यांच्याशी बोलते आणि दिवाळीत त्यांचं ऍडमिशन घेऊ मग आपल्या गावातल्या शाळेत.
येते ना ती इकडे,
हा येते ना, मी बोलते ना, माझं ऐकते ना.
चांगलं सांभाळायचं काय त्यांना, मग मी सांभाळू लागतो त्या पोरायली.
पण काय इकडे घ्यायचं काय नेमकं हेतू काय तुझा?
<laughs> सरपंच म्हणलेत मला शाळेवर तुला शिपाई म्हणून लावतो.
हा बर,
हा पण आपल्या शाळेची पटसंख्या आहे कमी, त्याच्यामुळे शाळा बंद पडायला लागली, त्याच्यामुळे पोरं लागत येत.
हा ते पण मुद्दा आहे, सगळेच दुसऱ्या शाळांमध्ये पाळायला लागले, बरोबर आहे. आपल्या गावातली शाळा टिकली पाहिजे, आहे का नाही? टिकली पाहिजे, टिकली पाहिजे.
टिकली पाहिजे की.
मी बोलते आज संध्याकाळीच बोलते आणि तुला उद्या सकाळच्याला सांगते.
घे बोलून त्या त्यांना
हा मी बोलते ना आज संध्याकाळी, सांग ना तुला सकाळच्याला.
सांभाळून मिळून, त्याला काय <laughs> सरकारी नोकरी लागणार आहे शिपायाची.
हा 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 ना, चांगलं मन लावून काम करा, आधी पोरं येऊ दे.
मग मग घंटी बिंटी जोरात वाजविणार आपण.
हा ना?
बघ येऊ का?
हा जा.
बघ बरं पोराचं.
हा हा बघते.
ए म्हणजे कुठे गेलतीस का?
काय रे?
घरी गेलो होतो, घरी बंबाटीची बंबाट्या कुलूप लावले तुझ्या इथं. का पायात काय भिंगरी बिंगरी बांधली का नाही? नुसते भाना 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 फिरत राहतीच. घरी थांबता येत नाही का तुला?
ए बस बस बस, किती चारा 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 बोलतोस. काय काम आहे ते सांग, पुढचं रान हाणायलास.
किती वर्ष झाले तुझ्या लग्नाला?
दोन वर्ष.
किती लेकर आहेत तुला?
लेकरू बाळ नाही अजून.
नाही का?
नाही.
मग मला आताच्या आता दहा पंधरा वीस पंचवीस दहा बारा अकरा बारा लेकर पाहिजे तुझ्याकडून.
ए ए, ए अरे काय बोलतोस काय? भैकलास बिकलास काय?
अगं तुझ्या लेकरावरच माझं भविष्य अवलंबून आहे.
माझ्या लेकरावर तुझं भविष्य कसं अवलंबून?
अगं उद्या तुम्हाला लेकरं होतील, ती शाळेत जातील, शाळेत गेले की तिथले शिपाई मी असेल, माझी पगार चालू होईल.
हं. हं.
मग एकदा माझी पगार चालू झाली की मग माझं लग्न होईल, मला लेकरं होतील, मग ती लेकरं त्यात मला शाळेत जातील, मग निस्ते मोकार पटसंख्या, निस्ते मोकार लेकरच लेकर, मग ती आपली शाळा बी बंद पडणार नाही आणि माझी पगार बी चालू.
हा, म्हणजे शाळा बंद पडू नये, त्या शाळेत घालण्यासाठी तुला लेकर पाहिजे.
हम्म विद्यार्थी
हा. बर. अरे बंड्या, आता हे लेकरा बाळाचं आपल्या हातात थोडी असतं, ते परमेश्वराच्या हातात.
ते मग बघा काहीतरी.
चल येते मी.
हायला ही पटसंख्या वाढवायची जिम्मेदारी तर घेतली म्या, पण अजून एक सुद्धा पोरग भेटलं नाही. म्हणजे काय म्हणली होती, हे सगळं परमेश्वराच्या हातात आहे. हे परमेश्वरा, हे सगळं जर तुझ्या हातात असेल ना तर आमच्या गावातल्या प्रत्येकाला दोन दोन लेकरं दे, म्हणजे ती लेकरं आमच्या इथं शाळेत जाते, म्हणजे शाळा बी वाचन आणि माझी नोकरी बी वाचन. एक काम कर विधात्या, दोन दोन लेकरं नको देऊ, प्रत्येकाला पाच पाच लेकरं दे, म्हणजे आमच्या गावातली पटसंख्या मोकार वाढन आणि माझी नोकरी बी शाबूत राहील. पाच पाच लेकरं दे बर का, एवढं काम कर माझ्यासाठी हा विधात्या, एवढं एवढं. हा हा. छोटा ती तुला किती पोर आहेत रे?
अरे काय भांड्या, तुला माहिती नाही का? हा, लहानपणापासून बघतोय ना तू, दोन पोरं आहेत मला.
कुठे आहेत शिकायला ती?
कुठं शिकायला म्हणजे बाहेर गावी इंग्लिश मिडियमला.
म्हणजे तुझे पोरं आपल्या गावातल्या मराठी शाळेत नाही शिकत ना?
हा, अरे छोटा हत्तीची पोरं आहेत ती, इंग्लिश मिडियमला शिकायला. हा, अरे कुठे?
तू चल माझ्यासोबत, तू माझ्यासोबत चल, उठ उठ, उठ तू चल. सरपंच, हे बघा, ह्याच्यासारख्या लोकांमुळे आहे ना आपल्या मराठी शाळा बंद पडायला लागल्या. ह्याचे पोरं इंग्लिश मिडियमला.
सरपंच, मी काय म्हणते, बंडनी जे सांगितलेलं आहे नाही का, पोरं मराठी मीडियमला कमी आहे, आपल्या गावातले पोरं बाहेर शिकायला
हम्म.
हा
जातात, ह्याच्यावरती आहे ना माझ्या डोक्यात एक छोटीशी कल्पना आलेली आहे.
काय रे?
ती म्हणजे आपल्या गावातले जे पण लोक आहेत का, त्यांचे मुलं आपल्या गावातल्या मराठी मीडियम मध्ये घालतील का, आपण त्यांचं काय करू, घरपट्टी माफ करू किंवा कमी करू.
बरोबर, म्हणजे काहीतरी स्कीम.
नाही नाही बरं नाही नाही कमी करण्यापेक्षा आहे ना प- माफच करू ना.
हा, एक काहीतरी, हा म्हणजे दोन्हीपैकी एक काहीतरी करू. म्हणजे कसं आपल्या गावातले पोरं आपल्या शाळेत शिकतील आणि आपल्या गावची शाळा पण चालू राहील.
नाही, आयडिया चांगली आहे.
हा, आणि मराठी शाळांचं शिक्षण किती दर्जेदार असतं, शिक्षक उच्च शिक्षित असतात.
हा मग
आणि एवढंच काय, आता सेमी पण चालू झालंय ना.
हो.
हा
मग लेकरांचा फायदाच होणार आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते घालतील त्यांच्या लेकरांना इंग्लिश मीडियमला, पण ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाचं काय? उद्या आपल्या गावातली मराठी शाळाच बंद पडली तर त्यांच्या लेकरांनी कुठं शिकायला जायचं?
पण आपण सगळे नाही मराठी शाळांनी शिकलो का?
मग
मग
मग आपल्या गावातल्या मराठी शाळा काय एवढा वाईट आहे का तेव्हा? हा,
नाही नाही, चांगलाच आहे तर.
मग
आपले सरपंच मराठी शाळेतच शिकलेत ना,
हा,
हो.
तरी बी सरपंच आहेत ना.
मग
अख्ख्या गावचा कारभार सांभाळतो.
हा,
मग
मग
बरं ते जाऊ द्या. आपल्या गावातला ज्ञाना ते आज कुठे आहे?
बरोबर
शिकून सवरून डॉक्टर झालाय.
हम्म.
आपल्याच गावातल्या शाळेत शिकलाय ना.
बरोबर.
मग
बरोबर आहे.
आपल्या मराठी शाळेत पण सेमी इंग्लिश आलीत, चांगलं शिकवितात आता पण.
हा, मग
मग
हो हो,
नाही ना, चांगले चांगले पोर आपले कोणी परदेशमध्ये आहे, कोणी चेन्नईला आहे,
हा.
हा, ते पण मराठी शाळेत शिकूनच गेलेले आहेत.
कोणी अ, हो.
आणि चांगल्या चांगल्या हुद्द्यावर काम करते.
अहो टीव्हीला पेपरला आपल्या गावातल्या पोरांच्या बातम्या येत नाहीत का?
येतातच की.
मग
म्हणजे कसं आहे माहितीये का थोडक्यात सरपंच, ज्याला खरंच शिकायची आवड आहे तो कुठल्याही शाळेत शिकतोय म्हणा की.
मग बरोबर.
हा,
बरोबर आहे ना मग.
आणि जर विषय आपली मराठी भाषा आणि मराठी शाळा टिकवण्याचाच असेल तर उद्याच जातो, पोरांचे दाखले काढून आणतो आणि आपल्या गावातल्या मराठी शाळेत टाकतो पोरं.
आता कसं बोलला.
खरं काय?
हा,
भारी निर्णय छोटा हत्ती.
हा
एक नंबर.
कसं आहे माहितीये का सरपंच साहेब, चांगल्या कामासाठी कायम माझा पाठिंबा राहील. हा, पण वाईट काम असेल किंवा चुकीची गोष्ट असेल तर त्याला विरोध हा राहणारच. पण हे काम करताय तुम्ही एकदम चांगले आणि ह्याला माझ्याकडून शंभर टक्के पाठिंबा आहे तुम्हाला.
नाही नाही, चालतं चालतंय. मी आहे ना सरांशी बोलून घेतो आणि आमचा गावचा निर्णय झालेला आहे की बुवा गावातली पोरं ही मराठी शाळेमध्ये शिकतील.
हा
सरपंच मला आता लग्न करूशी वाटते.
हा. का रे?
अहो माझं लग्न झालं माई पोरं सुद्धा मराठी शाळेत जात ना, मराठी शाळा बंद नाही पडायची.
आईला भारी आहे बरं का.
पुढचा विचार.
पुढचा विचार भविष्यातला.
सरपंच त्याच्यात माझा काही स्वार्थ नाही बरं का, शाळेसाठी फक्त.
नाही कळलं ते कळलं.
शाळेसाठी शाळेसाठी शाळेसाठी
तेवढं अं, सरपंच ते घरपट्टी माफ म्हणले होते, मग माझं लग्न नाही झालं, लेकरं बी नाहीत, मग माझी घरपट्टी माफ होईल का?
हा.
कशी होईल?
अरे तुझं लग्न होईल, काळजी करू नको तू, होईल तुला पण
नाही का मग?
अरे पण आता कसं आहे, शाळा चालू झाली की तो शिपाई म्हणून लागतोय ना.
पण.
हा, मग उलट तुला
अरे हो कर
मग
पगार चालू होतोय तिथून.
हा.
जमतंय मग.
अजून काय?
मग ह्या चळवळीची सुरुवात झाली बंड्यामुळेच,
हा,
हो.
आहे का नाही?
बंड्या अभिनंदन.
Thank you.
चालतंय, चला आता आपण काय करू, उद्या शाळेमध्ये जाऊ आणि छोटा त्याच्या पोरांचं स्वागत करू, आहे का नाही?
जमतंय, चला.
ऍडमिशन करून.
तसं माझ्या डोक्यात पण हा विषय आलता बरं का आधीच,
ऍडमिशन
हा.
पण म्हणलं चला सरपंच आहे तर सरपंच साहेब त्यांच्या निर्णयाने होऊ द्या.
हा चालतंय.
चालतंय चालतंय.
चालतंय, चला.
हा
चला येऊ का?
हा हा चालतंय.
जमतंय. हो हो.
चला.
चला.
चला.